सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण जे काही पोषण जे पोषण व आहार, न्यूट्रियंट्स अँड डायटिक्स हे जे प्रकरण पाहत आहोत त्यामधील हा तिसरा क्रमांकाचा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ आहे तांत्रिक स्वरूपाचा असून A N M, G N M, आरोग्यसेवक पुरुष आणि सोबत तुमचा एस आय या चारही पदासाठी कॉमन व्हिडिओ सिरीज आपण या ठिकाणी तुम्हाला देत आहोत. तर बघू आपण हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे. यापूर्वी अन्नपदार्थ अन्नपदार्थ अन्नपदार्थापासून मिळणारी ऊर्जा आणि अन्नपदार्थातील भेसळ या संदर्भात पाहिलेला आहे. आता आपण आहार आणि त्या त्या अनुषंगाने जे काही पॉईंट्स आहेत ते पाहणार आहोत. आपण जे अन्नपदार्थ खातो त्यांना एकत्रितपणे आहार म्हणतात. जे अन्नपदार्थ द्रव स्वरूपात किंवा घन स्वरूपात पचन मार्गाद्वारे शरीरात घेतले जाते, त्याचप्रमाणे ज्या खाद्यपदार्थावर किंवा अन्नपदार्थ क्रिया प्रक्रिया होऊन त्याच्या शरीराच्या वाढीवर तसेच आरोग्यावर परिणाम होतो. आहारात पुढील पदार्थांचा प्रामुख्याने समावेश होत असतो. त्यामध्ये तृणधान्य, कडधान्य, शेंगा, तेल, बिया, भाज्या, फळे, दूध, दुग्धजन्य पदार्थ, अंडी, मांस, मासे, तेल, तूप, शर्करायुक्त पदार्थ, मसाल्याचे पदार्थ. आता यावर कशा प्रकारचा प्रश्न आहे एक सांगतो. एक तर अप्लाइड येतो आणि मोस्टली खालीलपैकी कोणतं तृणधान्य आहे किंवा नाही, कोणतं कडधान्य आहे किंवा नाही, कोणतं तेलबिया वर्ग म्हणजे फळ किंवा पीक आहे किंवा नाही, अशा प्रकारचे प्रश्न यापूर्वी आले. किंवा शाकाहारी म्हणजे प्राणीजन्य आणि वनस्पतीजन्य आहार कोणता आहे अशा प्रकारचे प्रश्न आले आहेत. ह्याच्या संदर्भात सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. प्रश्नाचा ॲटिट्यूड कसा असतो हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न असेल ज्यावेळेस शिकवत असेल त्यावेळेस. त्यानंतर पोषण म्हणजे काय? पोषक द्रव्य शरीरात घेऊन त्यांचा वापर करण्याच्या प्रक्रियेला पोषण म्हणतात. आणि कुठल्याही याची डेफिनेशन ही खूप महत्त्वाची आहे, परंतु डेफिनेशन हे डेफिनेशन जे असेल ते तुमची कुठल्याही प्रकारे चुकणार नाही. जर चुकली तर त्याला तुम्ही तुमच्या ह्याच्या सिल्ली मिस्टेक म्हणून गृहीत धरू शकता आणि तुमची नोकरी गेली म्हणून समजू शकता. ओके, म्हणून अप्लाइड प्रश्न कुठल्याही प्रकारचे चुकले नाही पाहिजे ही गोष्ट लक्षात घ्या. आता आहाराचे जे मूलभूत घटक आहेत त्यामध्ये तुम्हाला क्षार आहेत, पोषक तत्वे आहेत, पाणी आहे, अशा प्रकारचे आहाराचे मूलभूत जे घटक आहेत ते आहेत. आहार व पोषणाची गरज काय यावर देखील प्रश्न यापूर्वी आलेला आहे. शारीरिक काम करण्यासाठी ऊर्जा पुरवठा करणे आहाराची म्हणजे आहारामार्फतच ते मिळत असतं. शरीराची वाढ व विकास करणे, शरीराचे तापमान स्थिर ठेवण्यासाठी, शरीरात रोगप्रतिकारक शक्ती विकसित करण्यासाठी, शरीरातील पेशी, ऊती, ग्रंथी यांच्या कार्यासाठी आपल्याला आहाराची अत्यंत आवश्यकता आहे. त्यानंतर संतुलित आहार, बॅलन्स्ड डाएट म्हणजे काय ते पहा. ज्या आहारातून आपल्याला उत्तम आरोग्य राखण्यासाठी ऊर्जा समृद्ध पदार्थ अर्थात कर्बोदके, मेद, स्निग्ध पदार्थ, शरीराच्या जडणघडणीसाठी आवश्यक पदार्थ उदाहरणार्थ प्रथिने आणि क्षार आणि जीवनसत्वे शरीराला आवश्यक त्याप्रमाणे मिळतात, तो आहार म्हणजे काय? संतुलित आहार. तो आहार म्हणजे संतुलित आहार म्हणजे ऊर्जा समृद्ध अन्न, त्यानंतर शरीराच्या घडण्यासाठी आवश्यक असणारे पदार्थ आणि जीवनसत्वे ह्या तिघांचा योग्य प्रकारे बॅलन्स असेल त्याला संतुलित आहार तुम्ही म्हणू शकता. संतुलित आहाराचे महत्त्व आरोग्य प्रतिकारशक्तीत वाढ होते, शरीराचे सर्वांगीण पोषण होते, कार्य करण्याची क्षमता वाढते, दैनिक क्रियेस योग्य त्या प्रमाणात आवश्यक कॅलरी मिळत असते. आता हा चार्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. निरनिराळ्या लोकांच्या गरजा आणि आवश्यक कॅलरी यावर एम पी सीपासून यू पी सीपर्यंत, गट ड पासून सरळ सेवेमध्ये गट क पर्यंत, चांगल्या पदापर्यंत यावर प्रश्न आलेला आहे. म्हणून हे तुम्ही एक वेळेस पॉज करून तुम्ही वाचू शकता. पुरुष आहे परंतु तो काम करत असताना तीन प्रकारे काम करत असेल. एक, संथ पद्धतीची कामे करणारे, त्याला तेवीसशे कॅलरी ऊर्जाची गरज असते. जसं संथ पद्धतीचे कामं आता ऑनलाईन स्वरूपात जे शिक्षक शिकवतात त्यांना संथ पद्धतीच्या कामामध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता. सर्वसामान्य बैठे काम करणारे तरुण, त्यांना पंचवीसशे कॅलरीची आवश्यकता असते. अतिश्रम करणारे कामं, जे मजूर आहेत, शेतावर काम करतात, त्यांना बत्तीसशे कॅलरीची आवश्यकता असते. सर्वसामान्य बैठे काम करणाऱ्यामध्ये आपण ऑनलाईन शिकवणाऱ्या शिक्षकांचा समावेश करू. ओके. त्यानंतर स्त्री स्त्री जी आहे संथ पद्धतीची कामे करणारी तिला दोन हजार कॅलरी जी आहे प्रतिदिनची आवश्यकता असते. श्रमाची कामे करणाऱ्या महिलांसाठी अडीच हजार कॅलरी, गर्भवती महिला असेल तर अडीच हजार कॅलरी, स्तनदा माता असेल तर तीन हजार कॅलरी ऊर्जा प्रतिदिन आवश्यक असते. ओके. त्यानंतर लहान बालके असतील तर बालकांना बघा, बारा महिन्यापर्यंतच्या बालकाला शंभर कॅलरी, पण ते दर किलोग्रॅम शरीर वजनासाठी आवश्यक आहे आणि प्रतिदिन. जर दहा एक ते दहा वर्षाचा वयोगटचा मुलगा असेल तर त्याला त्याला एक हजार ते दोन हजार कॅलरी एवढी ऊर्जा प्रतिदिन आवश्यक आहे. आता मुलं आहेत वयोगट अकरा ते अठरा वर्ष या दरम्यान असेल तर त्यांना दोन हजार ते अडीच हजार कॅलरी ची आवश्यकता आहे ऊर्जेची. आणि मुली असतील अकरा ते अठरा वयोगटातील या वयोगटातील तर पंधराशे ते दोन हजार एवढी कॅलरी आवश्यकता असते. एखाद्या गटामध्ये पुरुष असेल, बरोबर, मेल असेल आणि फिमेल असेल तर पुरुषांच्या तुलनेत महिलांना जी आहे ती ऊर्जा जी आहे ती कमी लागते. हे या चार्टवरून तुमच्या लक्षात आलेलं असेल आणि त्यातील फरक लक्षात ठेवा जर आपला प्रश्न तुम्हाला विचारला तर. त्यानंतर मानवाच्या शरीर शरीरातील ऊर्जा मोजण्याची एक कॅलरी आहे, यावर यापूर्वी प्रश्न आलेला आहे. आलेला आहे म्हणजे कुठं ना कुठं आलेला आहे, कारण मी पी वाय क्यू खूप काही नेहमीच वाचत असतो, तुम्हालाही नेहमीच सांगत असतो पी वाय क्यू वाचा. मुद्दा आहे turning points app app download करा, आरोग्य विभाग फोल्डर बघा आणि तुम्हाला जिथं काही कोर्स जॉईन करायचे ते करा. ज्या ठिकाणी तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपये जिथं खर्च करावा लागतो तिथं एकशे एकशे नव्याण्णव ते चारशे नव्याण्णव या दरम्यान आहे. सध्या एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये ऑफर चालू असेल तर तुम्ही ते जॉईन करून घ्या. पुढे बघा, शरीरात लागणारी ऊर्जा वय, लिंग, श्रम यावर अवलंबून आहे. ओके, आता सगळ्यात बेस्ट ह्यावर जे प्रश्न आलेले आहेत ते बघा. शरीरातील शरीराला ऊर्जा पुढील प्रमाणे मिळते. कर्बोदकापासून पन्नास ते साठ टक्के मिळते. आता ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला प्रश्न येईल की एक प्रश्न येऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या घटकापासून, म्हणजे खालील तीन पर्याय दिसतील आणि एक यापैकी नाही असं देईल, कोणत्या घटकापासून शरीराला ऊर्जेचे सर्वाधिक प्रमाण टक्केवारीत मिळते, म्हणजे सर सर्वाधिक ऊर्जा मिळते, तर ते कोणापासून मिळत असते? कर्बोदकापासून. आणि संतुलित आहारात प्रमाण देखील हे किती पाहिजे? पन्नास ते साठ टक्के पाहिजे. त्यानंतर जर ऊर्जा कोणापासून मिळत असेल तर स्निग्ध पदार्थापासून मिळत असते दोन नंबरला, आणि ह्या तीनामधून सगळ्यात कमी जी ऊर्जा मिळत असते ते प्रथिनापासून, म्हणजे कर्बोदकापासून पन्नास ते साठ टक्के ऊर्जा, स्निग्ध पदार्थापासून पंचवीस ते तीस टक्के ऊर्जा आणि कर प्रथिनापासून दहा ते वीस टक्के ऊर्जा मिळत असते शरीराला. आता परंतु बॅलन्स डाएटमध्ये थोडासा व्हॅरिएबल आहे, कर्बोदक सेम आहे त्या दरम्यान, आणि प्रथिनापासून प्रथिने जे आहेत संतुलित आहारामध्ये दहा ते पंधरा टक्के असावे आणि स्निग्ध पदार्थ जे संतुलित आहारात आहेत त्याचं प्रमाण वीस ते तीस टक्के असावे, परंतु ऊर्जा ती पंचवीस ते तीस टक्के त्यातून मिळत असते संतुलित आहार घेतल्यानंतर. त्यानंतर शरीराला पाण्याची आवश्यकता. पाणी हे खूप महत्त्वाचं जे घटक आहे ते शरीरासाठी आवश्यक आहे. पाण्याचं रेणुसूत्र एच टू ओ. पाण्यावर आपण एक वेगळं चॅप्टर बनवणार आहोत, यामध्ये शॉर्टमध्ये आपण घेऊया. बघा आता पाण्या शरीराला पाण्याची आवश्यकता, पचनक्रिया, रक्ताभिसरण, उत्सर्जन या शारीरिक क्रिया सुरळीत करण्यासाठी, शरीराचे तापमान कायम राखण्यासाठी, शरीराला विद्युत अपघटनी क्षारांचे उदाहरणार्थ सोडियम, पोटॅशियम संतुलित प्रमाण राखण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज आहे. पाण्यामुळे मूत्रपिंडे उत्तम राहतात. प्रतिदिन एक ते दोन लिटर आवश्यकता पाण्याची माणसाला आहे. हे ऑथेंटिक सोर्समधून घेतलेलं आहे, त्यामुळं लक्षात असू द्या. संतुलित आहाराचे अंदाजे पोषण मूल्य पुढील प्रमाणे. त्यामध्ये संतुलित आहारामध्ये अंदाजित पोषण मूल्य किती असावं याचा चार्ट दिलेला आहे. आता यापैकी ना यावर एकदा प्रश्न आलेला होता, यावर आलेला आहे, हे मला शंभर टक्के आठवतं. त्यामध्ये कॅलरी किती असले पाहिजे, तीन हजार कॅलरीचं त्याने दिलेलं आहे आणि त्या तीन हजार कॅलरीचं संतुलित आहार कसा असावं, कशा प्रमाणात असावा आहार वजनी, ते त्यांनी दिलेलं आहे. कर्बोदके चारशे पन्नास ग्रॅम असावं, कॅल्शियम एक पॉईंट चार ग्रॅम असावं, लोह सत्तेचाळीस मिलीग्रॅम असावं, थायमिन दोन पॉईंट एक मिलीग्रॅम, निकोटिनिक आम्ल दोन पॉईंट दोन मिलीग्रॅम, प्रथिने नव्वद नऊशे ग्रॅम, स्निग्ध पदार्थ नऊशे ग्रॅम, फॉस्फरस वीस ग्रॅम, कॅरोटीन आणि अजीवनसत्व चारशे इंटरनॅशनल युनिट, I you म्हणजे इंटरनॅशनल युनिट, रायबोफ्लेविन एक पॉईंट चार आठ मिलीग्रॅम आणि क जीवनसत्व दोनशे चाळीस मिलीग्रॅम. हे क जीवनसत्व आहे ना ते वॉटर सोल्युबल आहे, त्यामुळे ते रोजच्या रोज घेणं गरजेचं आहे, रोजच्या रोज घेणं गरजेचं आहे. ब आणि क ब आणि क हे जीवनसत्व पाण्यात विरघळणारे असल्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज ते आहारात घेणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे पोषक द्रव्ये. आता आपला व्हिडिओ जो आहे तो योग्य प्रमाणात तिथं झालेला आहे, जास्त व्हिडिओ बनवणार नाही, तुमचं कॉन्सन्ट्रेशन राहणार नाही. तर आपल्या ह्याच्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये पोषक द्रव्य यावर आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा. टर्निंग पॉईंट्स ॲपवर तुम्हाला एकदम माफक दरामध्ये कोर्स मिळतील आणि मुद्दा एक की त्याच्यात मोफत देखील काही टेस्ट आपण तिथं अपलोड करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.